shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवारी आलेली आहे gurupornima. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून स्वामींच्या चरणी आपल्याला काही सेवा रुजू करायच्या आहेत. बरेचसे सेवेकरी स्वामींसाठी एकवीस श्री स्वामी चरित्र सारामृताची पारायण करतात. बरेच जण अकरा दिवसांची ही सेवा करतात. बरेच जण गुरुचरित्राचं देखील पारायण करतात, कारण या काळामध्ये केलेल्या पारायणाचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं, स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. पण बरेच जण असे असतात की जे वर्किंग असतात, त्यामुळे त्यांना तेवढा पुरेसा वेळ नसतो की स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण करावेत किंवा अकरा पारायण करावेत किंवा घरामध्ये गुरुचरित्र पारायण करावं. याशिवाय शिक्षण घेणारी मुलं असतील, मुली असतील किंवा नोकरी व्यवसाय करणारी असतील तर त्यांची देखील अतिशय इच्छा असते की स्वामींसाठी आपण काहीतरी सेवा करावी, पण पुरेसा वेळ नसल्यामुळे त्यांच्याकडून ती सेवा घडत नाही. तर अशा सर्व लोकांनी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणजेच एकवीस जुलैपर्यंत गुरुचरित्रातील रोज हा एक अध्याय वाचायचा आहे. हा एक अध्याय किंवा तुम्हाला एक मी श्लोक सांगणार आहे, दोन्हीपैकी कोणतीही एक सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुचरित्र हा ग्रंथ अतिशय लोकप्रिय असून दत्त संप्रदायाने त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. तसेच या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होतात, याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. वर्षभरातून किमान दोन वेळा तरी गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये व्हायला हवं. यामुळे आपल्या घरात असलेले वास्तुदोष, आपल्याला असलेले पितृदोष संपूर्णपणे नष्ट होतात आणि गुरुकृपा लाभते. पण सांगितल्याप्रमाणे प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही, कारण धावपळीच्या युगामध्ये तेवढा पुरेसा वेळ तुमच्याकडे नसेल तर गुरुचरित्रातील हा एक अध्याय तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत पठण करू शकता आणि गुरुकृपा तुम्हालाही मिळू शकते. कारण गुरुबळ जर तुमच्या पाठीशी असेल तर प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. आणि गुरुचरित्रातही असं वर्णन केलेलं आहे की ज्यावेळेस देव कोपतात त्यावेळेस गुरुच तारतात, पण ज्यावेळेस गुरु कोपतात त्यावेळेस तारणारं कोणीही उरत नाही. म्हणूनच गुरूंची जास्तीत जास्त सेवा करून आपल्याला गुरुबळ वाढवायचं आहे.
तर गुरुचरित्रातील हा एक अध्याय पठण करण्यासाठी तुम्हाला संकल्प करावा लागेल. जर तुम्ही इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत असाल, संकल्पाशिवाय देखील ही सेवा तुम्ही करू शकता, पण संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि स्वामी आपल्याकडून ती सेवा करून घेतात. ही सेवा करत असताना काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे आणि यासोबतच तुम्हाला परान्न देखील टाळायचं आहे. परान्न घेतल्यामुळे तुम्ही केलेली सेवा ही इतरांना मिळते. आता तुम्ही जर बाहेरगावी जात असाल आणि तिथे तुम्हाला नाईलाजाने बाहेर खावं लागत असेल तर अशा वेळेस तुम्ही स्वखर्चाने हॉटेलमध्ये खाल्लं तर चालेल, पण दुसऱ्यांच्या घरातील अन्न तुम्हाला या सेवेदरम्यान प्राशन करायचं नाही. आणि एका ठराविक वेळेतच तुम्हाला ही सेवा करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही वेळ काढून ही सेवा करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण ती वेळ दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. तर ठरवलेल्या वेळेमध्ये गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचण्यासाठी तुम्हाला gurucharitragrantha आणण्याची गरज नाही. तर त्यासाठी तुम्हाला गुरुचरित्रातील नवव्या अध्यायाची पोथी आणायची आहे आणि नववा अध्याय जो आहे तो गुरुपौर्णिमेपर्यंत रोज तुम्हाला एका निश्चित वेळेमध्ये पठण करायचा आहे. गुरुचरित्रातील हा नववा अध्याय जो आहे तो जास्त वाचला जाणारा अध्याय असून बरेच भाविक भक्त या अध्यायाचे नित्यनियमाने पठण करतात आणि त्यांना तसे अनुभव देखील आलेले आहेत. तुमच्या इच्छा मनोकामना या अध्यायाच्या पठणामुळे पूर्ण होऊ शकतात. गुरुचरित्रातील हा जो नववा अध्याय आहे तो सर्वात जास्त वाचला जाणारा अध्याय असून बरेच भाविक भक्त या अध्यायाचे नित्यनियमाने पठण करतात आणि त्यांना या सेवेचे खूप सुंदर असे अनुभव देखील आलेले आहेत. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी या अध्यायाचं तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत नियमित पठण करायचं आहे. एकवीस किंवा अकरा दिवसांचा तुम्ही संकल्प करू शकता. एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये किंवा अकरा दिवसांच्या सेवेमध्ये स्त्रिया असतील किंवा मुली असतील, जर त्यांचा मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि पुढे ही सेवा सुरू ठेवायची आहे. आता ही सेवा करणं शक्य नसेल म्हणजे गुरुचरित्रातील हा नववा अध्याय पठण करणं तुम्हाला शक्य नसेल, तेवढा पुरेसा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला मी एक श्लोक सांगणार आहे. या श्लोकाचं तुम्ही पठण गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. या श्लोकाच्या प्रभावाने देखील तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते, स्वामी कृपा तुमच्यावरती राहते. एवढी ही प्रभावी श्लोकाची महती आहे. तो श्लोक मी पुढे स्क्रीनवरती शेअर केलेला आहे. त्या श्लोकाचं तुम्हाला अकरा किंवा एकवीस दिवसाचं संकल्पयुक्त पठण करायचं आहे. यामुळे सुद्धा तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होऊ शकते. या एका श्लोकाच्या पठणामुळे तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्र केल्याचं फळ मिळेल, कारण गुरुचरित्रामध्ये पूर्ण बावन्न अध्याय दिलेले आहेत. ते बावन्न अध्याय तुम्हाला सात दिवसामध्ये वाचून त्याचं एक पारायण पूर्ण करावं लागतं. त्यामुळे ही सेवा करणं शक्य नसेल त्यांनी या एका श्लोकाचं पठण करून संपूर्ण गुरुचरित्र केल्याचं फळ तुम्हाला लाभू शकतं. तर तो श्लोक असा आहे: हा एकश्लोकी गुरुचरित्र आहे. तर दत्तांचा अवतार झाला कलियुगे श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्लुवडीचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांचे श्रमा. तर ह्या एका श्लोकाचं तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत नित्यनियमाने पठण करू शकता. ही सेवा अगदी एका मिनिटात होणारी आहे. रोज एका ठराविक वेळेमध्ये देवघरासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर बसू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस ही सेवा तुम्ही करू शकता. दिवा अगरबत्ती करूनच एका आसनावरती बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. यामुळे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. एवढी ही प्रभावी सेवा आहे. दोन्हीपैकी कोणतीही सेवा तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत करून स्वामींच्या चरणी ही सेवा अर्पण करू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.